वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी. मित्रांनो, विकासाच्या नावाखाली आपण या आजच्या जगामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल तयार करत आहोत. मी आज उभा आहे जालना शहरातील RP road बडी सडक येथे आणि या जालना शहरामध्ये आज 24 जून रविवार रोजी संध्याकाळचे 4 वाजत आहे आणि इथं वृक्षारोपण चालू आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्ही वृक्षारोपण करा. इथं जे लिंबाचं झाड आपण बघत आहोत, लिंबाचं झाड लावत आहे. माझ्या माहितीप्रमाणे एक लिंबाचं झाड म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये 9 लाख लिटर पाणी हे जमिनीमध्ये शोषित करत असतं. त्या झाडाच्या माध्यमानं ते झाड जमिनीमध्ये पाणी मुरत असतं आणि नक्कीच झाड कोणतंही असो ते मानवाला ऑक्सिजनच देतं आणि त्याच्यापासून मानवी आयुष्याला हे नक्कीच ते फायदेच राहणार आहे आणि निसर्गाच्या दृष्टीने ते चांगलं राहणार आहे. कारण की झाडांची संख्या जेवढी वाढेल तर तेवढं पर्जन्यमान वाढेल, कारण की झाडांच्या गुरुत्वाकर्षणामुळं नक्कीच पावसाचं प्रमाण वाढतं. मित्रांनो, नितीनजी आणि मी ढवळेश्वरच्या इथं रोडला आलेलो आहे आणि इथं आपण बघत आहात की काळी क्षार माती इथं ढीग पडलेले आहे आणि आता ही माती आम्ही थैल्यामध्ये भरून इकडं बडी सडक RP रोडला घेऊन जाणार आहे आणि या मातीमध्ये आम्ही वृक्षारोपण करणार आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
रामजी रामजी रामजी, पुरानी बातों को मिट्टी डालो.
पुरानी बातों को मिट्टी डालो.
लोग गए भाड़ में, अपन को अपने काम.
ये बच्चों को भेज दे घर पे अभी.
ये काम कर, ये पकड़ बम्बू थोड़े आना तो घर पे लेके जाओ ना. फावड़ा दे इधर, फावड़ा दे. ये फावड़ा अपना है, ये फावड़ा तेरा है, वो फावड़ा का है दूसरा. ला वो फावड़ा ला धैर्य.